आज 15 मे जागतिक कुटुंब दिन आहे. कुटुंब म्हणजे केवळ नात्यांचा समूह नाही, तर ते आपल्या आरोग्य आणि समाजाचा आधारस्तंभ आहे. संयुक्त राष्ट्रसंघाने 1993मध्ये हा दिवस सुरू केला. कुटुंबाचे महत्त्व लक्षात घेऊन सामाजिक, आर्थिक आणि आरोग्याच्या दृष्टीनं कुटुंब किती महत्त्वाचं आहे हे या दिवसातून सांगितलं जातं. ASHASevika म्हणून या कुटुंबियांना आरोग्य सेवा पुरवण्यात तुम्ही खूप खूप मदत करतात. त्या कुटुंबांना आरोग्याबाबतीत मार्गदर्शन करतात. लहान मुलांना लसीकरण असेल किंवा गर्भवती महिलांची काळजी असेल, अशा अनेक गोष्टी तुम्ही संपूर्ण समाजामध्ये प्रत्येक कुटुंबासाठी करत असता आणि तुम्हीही आपल्या समाजातील सर्व कुटुंबियांबरोबर हा दिवस साजरा करू शकता. आपल्या समुदायामध्ये आरोग्याच्या चर्चा आयोजित करू शकता. कुटुंबियांना स्वच्छतेचेमहत्त्व पटवून देऊ शकता. त्यांना आरोग्य कसं जपावं याबाबतीत मार्गदर्शन करू शकता. कारण कुटुंब हे प्रेम, आपुलकी आणि काळजीचे प्रतीक आहे. निरोगीकुटुंब म्हणजेच निरोगी समाज. चला, या जागतिक कुटुंब दिनी आपण आपल्या सर्व कुटुंबियांचे आरोग्य जतन करण्याचा आणि त्यांना आनंदित ठेवण्याचा संकल्प करूया. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि HealthGuru IICARE या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.